आताची सर्वात मोठी बातमी समोर आली. सुनेत्रा पवारांनी मला सांगितलं नाही, शरद पवार असं बोलता सूत्र फिरली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अकाली निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. 3 दिवसांपूर्वी बारामती विमानतळाजवळ अजित पवार यांचं चार्टर्ड विमान कोसळलं. यात अजित पवारांसह 5 जणांचा मृत्यू झाला. पवार कुटुंबीय राष्ट्रवादी पक्ष अजूनही या धक्क्यातून सावरला नसेल, कारण असं काही होईल याचा कोणी ध्यानीमनी सुद्धा विचार केला नव्हता. पण हे घडून गेल्यानंतर आता राजकारण पुन्हा केंद्रस्थानी आलं आहे. नवीन नेता अनेकांची पणाला लागलेले राजकीय भविष्य या दृष्टिकोनातून आता राजकीय घडामोडींना वेग पकडला आहे. आज सकाळी शरद पवार यांची पत्रकार परिषद झाली. त्यात शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्र येण्याबद्दल सुनेत्रा पवारांचा शपथविधी याविषयी काही गौप्यस्फोट केले. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा झाली होती. याविषयीचा निर्णय 12 तारखेलाच जाहीर होणार होता, असा खुलासा शरद पवार यांनी केला. त्याशिवाय सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीविषयी आपल्याला काहीच कल्पना नसल्याचे शरद पवार यांनी सांगितले. त्यानंतर आता वेगाने चक्र फिरले आहे. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीविषयी आपल्याला काही माहित नाही असं शरद पवार बोलल्यानंतर 2 तासांच्या आत पार्थ पवार हे शरद पवार यांच्या भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचले आहेत. या भेटीमागचं कारण काय, दोघांमध्ये काय चर्चा होणार हे अद्याप समजलेलं नाही. पण शरद पवारांच्या वक्तव्यानंतर 2 तासांच्या आत अजित पवारांच्या कुटुंबातील व्यक्ती शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचले आहे. आज दुपारी 2 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्षाची बैठक होणार आहे.